माजी आमदार यशवंत माने म्हणतात त्या महिलेने दहा लाख रुपयांनी इनोव्हा गाडीची मागणी केली होती भेटायला गेल्यानंतर.
मला तुम्ही सांगा, ज्या महिलेची तीस चाळीस एकर बागायत जमीन आहे, ज्या महिलेचा भला मोठा वाडा आहे, त्याच्यावरती पाणी टाकून ती महिला आज पुण्यामध्ये धुणं भांडी करते. त्याचा मुलगा आज पंधरा हजार रुपयाची नोकरीनं ड्रायव्हर म्हणून काम करतो. ज्यांना आयुष्यामध्ये एवढं मोठं सुख बघितलं ते कसे पैसे मागू शकते? यशवंत माने हा मूर्ख माणूस आहे आणि मोहोळच्या जनतेने त्याला एकतीस हजार मतांना उताना पाडून इंदापूरला पाठवलेला आहे. त्यामुळे तो गांजा पितो का दारू पितो त्या त्याच्या त्या ह्याच्यामध्ये तो बेताल वक्तव्य करतोय.
मोहोळमध्ये सहविचारी आघाडी झालेली काय आपण असाल त्यात काय एकंदरीत?
नाही, मोहोळमध्ये आम्ही सर्व विधानसभेला जे माझ्याबरोबर होते ते सर्व माझे सहकारी हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला माझ्याबरोबर येतील. आम्ही तिथं एक महाविका विकास आघाडीच्या माध्यमातून महाआघाडी तयार करून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढ लढतोय आणि मला खात्री आहे की आम्ही प्रचंड मतानं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जिंकू.
याच्यामध्ये तुम्ही जे म्हणले आता स जे सोबत येतील आघाडी केले, याच्यामध्ये काका साठे, मनोहर डोंगरे असे काही नाव असतील, उमेश पाटील, कोण कोण असेल कोण कोण असेल?
शंभर टक्के काकासाहेब साठे माझ्याबरोबर असतील, उमेश पाटील माझ्याबरोबर असतील, चरणराज चवरे माझ्याबरोबर असतील, डोंगरे परिवार माझ्याबरोबर असेल. आणि आताच काय सांगत नाही, जेव्हा विधानसभा जर मी एकतीस हजार मतांनी निवडून येत असलो तर विधानसभा कशी जिंकायची? त्या पाटलाच्या हातात मोहोळची सूत्र गेली पन्नास वर्ष होती, ती सूत्र हात काढून घेण्याचं काम ह्या राजू खरेने केलेलं आहे. तर तुम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत चुनूक बघा, हे जी उरली सुरली पाटीलकी संपून टाकतो.
ओके, धन्यवाद.